tajuddin Maharaj हे का श्रेष्ठ होते हे आता वेगवेगळ्या मुद्द्यांवरून, वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या अनुभवावरून आपल्याला बघायला मिळत आहे. tajuddin Maharaj यांच्या सदैव सोबत असणारे राजू अरगडे, त्यांचे ड्रायव्हर, कायम त्यांच्या सानिध्यात राहिले. त्यांनी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला महाराजांच्या विषयी सांगितल्या आहेत. त्यात महाराजांचं वेगळेपण सांगितलं आहे. महाराज किती तत्वनिष्ठ होते ते देखील सांगितलं आहे. महाराज जे ठरवायचे ते करायचेच आणि त्यासाठी शरीराला किती जरी परिश्रम लागले तरी ते त्याला कधीच मागे पुढे पाहत नसत. असेच काही प्रसंग राजू अरगडे यांनी सांगितले आहेत. हे महाराजांचं सत्य आहे, ते लोकांपर्यंत आलेलं नाही आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच तुम्हाला आवडेल बघायला. बऱ्याचदा तुम्हाला मग आता कीर्तनाला गेलात तुम्ही तर 2-2 4-4 दिवस समजा वापस येणं नसल व्हायचं तुमचं, मग त्या दरम्यान काय नियोजन करता?
नाही नाही नाही, आमचं तसं नव्हतं. नाही नाही नाही, आमचं तसं नव्हतं. आमचं असं होतं की आज जर नागपूरला जायचं आणि उद्या अमरावतीला जर कार्यक्रम असेल तर नागपूरहून बोनलापूरच्या आश्रमावर येणंही नाही संध्याकाळी सकाळच्याला. उद्या अजून अमरावतीला जाणं होणं
तिथल्या तिथं असलं तरी
थांबत नव्हतं.
कुठंच नाही, हॉटेल नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, कुणा भक्ताच्या घरी नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही, भक्ताच्या घरी नाही, कुठंच नाही, कुठंच नाही. फक्त हा जेंट जर कार्यक्रम असेल, आजचा जागरण उद्याचा काला जर असेल तर तेवढाच लक्कीना मुक्काम एखादा पडायचा त्याच त्याच गावी, दुसऱ्या गावी पण नाही, भक्ताच्या पण घरी नाही. जिथं हे संध्याकाळी आम्ही जे गेल्या गेल्या जिथं गेलो त्याच घरी मुक्काम करायचा. दुसऱ्या दिवशी कालाचे कीर्तन झालं, काल्याचे कीर्तन झालं की लगे रिटर्न वापस.
वापस आहे. मग बाबांचं का असं हे होतं की रात्री आश्रमाला आलेच पाहिजे की काय?
बाबाला ते कुठं राहायचं हे शोभतच नव्हतं. कोण्या भक्ताला त्रास द्यायचं शोभतच नव्हतं.
म्हणजे त्या हेतूने ते कधीच कुणाकडं थांबले नाही.
हां हां, कोणाकडेच थांबले नाही.
मग खूपसे आग्रह करत असतील लोक ज्यावेळेस कीर्तनाला गेले की नाही बाबा थांबा,
हां, थांबा म्हणजे खूप थांबा म्हणजे आम्हाला, पण बाबाजीच्या मोरी मला बोलताच येत नसं. बाबाजी जर म्हणले निघले. आता मागच्या महिन्यातल्या 4 तारखेची गोष्ट आहे, 4 तारखेचीच लातूर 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 भागाला आम्हाला 3 तारखेला कार्यक्रम होता. संध्याकाळचा 3ला होता आणि सकाळचा 3ला संध्याकाळी आणि 4ला सकाळी होता. पण काही यांनी 3चा का मला म्हणे राजू आपण जायचं म्हणे 3 तारखेला. मला ते म्हणले की चल म्हणे आपले सकाळी कार्यक्रम येऊ करून येऊ. पण अजून काय म्हणे की मग 3चा कार्यक्रम कॅन्सल झाला. सकाळचा कार्यक्रम मग पहाटे आम्ही 4 वाजता निघलो. म्हणे राजू आपल्याला एक आश्रमावर जायचं म्हणे, याच्या लातूरपाशी एक आश्रम आहे तिथं जायचं म्हणे, आपण काय करू जाऊन येऊ. पण बाबा तिथं अजून डबल म्हणले की राजू आपल्याला अजून समोरच्या ह्याच महिन्यात 7 तारखेला कार्यक्रम होता त्या गावी.
तिथं, तर म्हणले आपल्या 7 तारखेला कार्यक्रम आहे, तिथं पण नको म्हणे जायचं. इतकं असं होतं त्याचं. डबल एका गावाला जर आज कार्यक्रम झाला आणि उद्या जर त्या गावातून जर चाललो आपण तरी बाबाजी म्हणत होते त्या गावाला ओळख दाखायची नाही.
परत तिथं नाही जाणार.
नाही,
म्हणजे एकदा जिथून कार्यक्रम करून आले त्या ठिकाणी ते परत गेले नाही कधीच.
ते गावून आम्ही बारामकत जर जायचं ठरलं, जातोच ना आम्ही त्या गावाहून, पण त्या गावात आम्ही गाडी कधी कधी थांबवून दिली नाही महाराजांनी. फक्त आडवी झालं नुसता हात करा जाई आणि चल म्हणजे मोरी आपला.
भक्तांसोबतचे असे की काय काय अनुभव तुम्ही बाबांच्या सोबत असताना अनुभवले? असा एखादा मोठा अनुभव जो की
मोठा अनुभव असे भरपूर अनुभव येते. हे समज जे समज आता एक समज लातूरला एक मुलगा आहे, किरण काय आडनाव आहे रे, आगोले म्हणून, तो आज येड्या झाल्यासारखा आहे तो मुलगा आज.
बाबांच्या विरहाने
हा बाबाच्या याच्यावरती असा हा कंटिन्यू फोन चालू आहे. बाबाजीला त्याचे बाबाजीला त्याला येळातून बाबाजीला कमीत कमी 25 फोन येत होते.
तेच एक कधी बाबाजींच्या सानिध्यात आला होता का?
हो हो हो. तिच्या गावाकडं जर कीर्तन लातूर साईडला जर कीर्तन कुठलं जर असेल, तो मुलगा घरचा बी श्रीमंत आहे, पण असं जर त्याला माहीत झालं की समज लातूर जिल्ह्यामध्ये ह्या ह्या तालुक्यात कीर्तन आहेत, तर तो स्वतःच्या खर्चाने स्वतःची गाडी घेऊन डिझेल टाकून 4 मित्र सोबत घेऊन त्या गावी आम्हाला भेट द्यायला यायचं आहे. हो हो.
कीर्तनात बसायचं, कीर्तन ऐकायचं. कधी असा प्रसंग आहे तुमच्या आठवणीत की काही लोकांनी बाबाजींना प्रतारणा केली किंवा वाईट बोलले काही, किंवा हे मुसलमान असून कीर्तन करते वगैरे, असं कधी तुमच्या मागच्या काही प्रवासात कधी आठवण?
तसं नाही नाही, माझ्या देखत काहीच नाही घडलेलं तसं, नाही घडलेलं नाही. नाही नाही, आपल्या प्रवासात काहीच घडलेलं नाही तसलं काही.
मागं मी ऐकलं होतं कुणाकडनं तरी किंवा हल्ला देखील केला, त्याच्याबद्दल काय सांगाल, काय होतं त्यावेळेस?
तो पहिला झालेला आहे. हा माहिती नाही आपल्याला, एवढी माहिती नाही त्याच्यात.
तुम्ही तेवढ्या संपर्कात नव्हता.
नाही नाही नाही.
खूप त्रास दिला काही काही लोकांनी बाबाजींना,
बाबाजीला भरपूर काही त्रास जीवाच्या वर झालेला आहे,
त्याच्याबद्दल काही थोडक्यात माहिती सांगा ना, काय काय?
काही माहितीच नाही. तेव्हा आपण सांगता येत नाही. बाबाजी सांगत आहेत, राजू मला असा त्रास झाला, मला तसा त्रास झाला, आपण ऐकून घ्यायचं. आपल्याला माहितीच नव्हतं ना काय त्रास झाला बाबाजीला,
फक्त ते म्हणायचे त्रास झाला.
नुसता त्रास झाला म्हणजे, बाकी काहीच नाही द्यायचं.
काही एखादा असं गोष्ट जी बाबाजींकडनं तुम्ही ऐकली होती?
नाही, काही बाकी काहीच नाही. नाही
बाबाजींना ज्यावेळेस कुठं जायचं असेल त्यांची इथली दिनचर्या कशी काय राहायची, काय
बाबाजीला असं वाटायचं की बाबाजीला असं रिकामं करमत नसं. बाबाजीला कार्यक्रमाची लय आवड. बाबाजीला समज लॉकडाऊनमध्ये कार्यक्रम होते, बाबाजी असे भयान बसायचे. बाबाजी म्हणजे की हे कुठून रोग आला आहे, हे का आपल्याच मुळावर आला आहे. बाबाजीला असं रिकामं बसायचं म्हणजे जमतच नव्हतं. बाबाजीला जर कार्यक्रम असला ना तर बाबाजी असे पहाटे 5 वाजताच उठून स्नान हे करून देवपूजा करून कार्यक्रमाला रेडी तयार राहायचे.
तयार राहायची? जवळपासचे जर कार्यक्रम असेल, समजा औरंगाबाद जिल्ह्यात असेल किंवा जालना जिल्ह्यात कुठं असेल किंवा बीड जिल्ह्यात कुठं असेल, तर अशा जवळच्या कार्यक्रमांसाठी काय वेगळी तयारी असायची बाबाजी?
जवळच्या कार्यक्रमाचं असं नियोजन होतं आमचं. बीड जिल्ह्यात जर कार्यक्रम असेल तर आमचा टायमिंग होता 4चा,
दुपारी
दुपारचे 4 वाजता इथून निघणार.
इथून निघणार तुम्ही
तोपर्यंत मला म्हणजे शेतीचं काय काम आहे ते करून घे. औरंगाबादचा जर कार्यक्रम असेल तर 4:30 4चा टायमिंग आमचा. हा
एकदम मोक्याच्या टायमिंगला तिथं पोहोचायचं, म्हणजे 7, 7:30 पर्यंत समजा कार्यस्थळी पोहोचायचं.
मोक्याच्या टायमिंगला पोहोचायचं. नाही, 8चा 9चा टायमिंग राज आहे बीड जिल्ह्यामध्ये, 9चा टायमिंग आहे. काही काही जागी काही काही ठिकाणीच असं होतं की समज 8चा टायमिंग राज आहे, नाही तर फिक्स कीर्तनाचा टायमिंग 9चाच राज आहे.
अच्छा, तर मग साधारणतः एक अर्धा तास किंवा पाऊण तास आधी पोहोचून फक्त 8:30 पर्यंत पोहोचणार आणि मग नंतर तिथून ती त्यांची जी काही छोटीशी तयारी असेल तेवढी केली की डायरेक्ट स्टेजवर.
अर्धा तास, अर्धा तास. हां हो, स्टेजवर जाणार.
ह्या दरम्यान बाबाजी स्टेजवर कीर्तन करत असताना तुम्ही गाडीतच असायचा की कधी जाऊनही बसायचा कीर्तनांमध्ये?
मी कधी मध्ये जाऊन बसायचो, पण शक्यतो तुम्हाला म्हणजे तुला गाडी चालायची, कारण की माझा ॲक्सिडेंट झाला 2000मध्ये, आपल्या मणक्याचा आजार आहे मला.
आराम,
मला म्हणजे तू आराम कर जाय थोडं. लंबा जर रूट असेल तर मग डायरेक्ट म्हणजे ते जिथं ज्या भक्ताची जिथं थांबलेलो आहे त्या भक्ताला म्हणजे आपल्या ड्रायव्हरला आराम करून द्या. हो हो, पहिला मग आपली सोय लावायची, जेवू घालायची पहिले आणि मला आराम करायला लावायची, नंतर त्याचे ते कीर्तनाला जायचे काही काही ठिकाणी.
झोपण्यासाठी जागा वगैरे.
मग काही काही ठिकाणी बाबाजी आपण तिकडे गेल्याच्या नंतर आपणच बाहेर जायचं, जसं हिंडून यायचं, फिरून यायचं, बाबाजीच्या नजरात नाही यायचं. बाबाजीने पाहिले की मग गाडीत बसल्या तिथे आमची की मग बाबाजी खवळा जाई आमच्यावर आणि तो बाहेर हिंडतो.
तुला आराम करायला सांगितलं आणि कुठे हिंडत.
मग रात्रीचं भेव वाटायचं अजून, मग झोप नाही आवरली, नाही काही झालं,
तर असं कधी झालंय का की खूप उशीर झालाय, रात्रभर तुम्ही प्रवास करताय आणि खूप आता झोप आली आहे तुम्हाला, पण सांगता येईना की बाबाजी मला आता
तसलं काहीच नाही झालं आजपर्यंतचं. रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे आजपर्यंत.
बाबाजी मला आता खूप
नागपूरहून निघल्याच्या नंतर बोंडलापुरी आश्रमात येईपर्यंत असं मला आजूक बी जाणवलं नाही की मला झोप आली म्हणून. मग कल्याणवरून निघलो तर असं आज बी आठवलं नाही की मी बोंडलापूरच्या आश्रमापर्यंत येईपर्यंत झोपलो आहे, असं आजपर्यंत बी आठवलं नाही मला. हा एक आठवलं गेल्या वर्षीची गोष्ट आहे की आपलं याला लातूर जिल्ह्यात निळे निळे ते मॅडम निळेगाव म्हणून आहे तिथं कार्यक्रम होता.
निळे.
कार्यक्रम असताना मौपूरचे विठ्ठल चाटे म्हणून मुलगा सोबत, 7 वर्षाच्या काळातलं गोष्ट आहे ती. कार्पिओची माझी याच्यापासून आपलं घाटापासून ओव्हरटेक करण्यात एकमेक चाललं होतं. बाबाजी म्हणे गाडी पळवू नको, गाडी पळवू नको. 4:30चा टायमिंग होता. मला झोपच आवरणा, तेवढी घटना घडलेली या 7 वर्षात. झोपच आवरणा, झोप आवरणा. त्या टायमाला काय झालं की मी काय केलं, बीड बायपासला अलीकडं नवीन बीड हवे ना, तर आपण ज्या टायम बीडला ज्या टायमाला आपण इकडून जाताना राईटला घुसतोत ना, तिथं हॉटेल एक मित्राची, म्हणजे बाबामुळेच दोस्ताना पडलेलं आहे.
औरंगाबाद.
मला झोपच आवरणा आवरणा म्हणून मी काय केलं, त्या कार्पिओवाल्याला साईड दिली. कार्पिओवाला समोर गेला आणि मी तिथं फक्त 1 तास झोपलेलो आहे. 1 तास झोपणं आणि त्या कार्पिओचा समोरच्या गावावर ॲक्सिडेंट ट्रॅक्टरला मागून धडकणं, तेवढं मला आठवतं ह्या 7 वर्षात. आणि मग सकाळी आम्ही 5 वाजता उठलो, 5:30ला तोंड धुतलं, चहा घेतला, समोर येऊन पाहतो तर बाबा म्हणते, पाय राजा ही गाडी होती तुपल्या ओव्हरटेकची, दोघाचे ओव्हरटेक करत होते ना, ती ही गाडी होती म्हणे. बघ म्हणे या गाडीचे काय हाल झाले म्हणे, तो झोपला ते चांगलं झालं म्हणे. तेवढं मला 7 वर्षात तेवढं मुक्काम मी झोपलेलो आहे 1.5 तास.
तो प्रसंग आठवतो.
हो, तो प्रसंग आढळतो मला.
बाबाजींच्या कीर्तनात ज्यावेळेस तुम्ही समजा बसायचे किंवा कीर्तन शैली तुम्हाला तर पाठच आहे, माहितीच आहे,
हो,
कुठले असे प्रसंग आहेत जे तुम्हाला आवडतात बाबाजी सांगायचे? कोणते कोणते प्रसंग आवडतात तुम्हाला? कुठला प्रसंग आठवतो आज स्पेशल?
बाबाजी शिवाजी महाराजावर भरपूर काही असं बोलायचे. बोलल्याच्या नंतर आपलं असं अंग फुगायचं. बाहेरगावचे जे नवीन लोकराजे ते विचारायचे, बाबाजी प्रॉपर कुठले, काय कुठले, माझ्याशी चर्चा करत होते. मग आपण पुरं सांगायचं, बाबाजी इथले इथले, मग का औरंगाबादला राहते, नाही पहिले औरंगाबादला आश्रम होता त्याचा, मग आता गावी आश्रम बांधला, गावी मंदिर बांधलं.